शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसते ना, हसायलाच पाहिजे. चला, मस्तपैकी नाश्ता करून झालेला आहे. सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. स्वयंपाकात बनवलेला आहे बटाटा दोडका डाळ टाकून केलेला आहे सुक्का, असा मस्तपैकी. त्याच्यात बटाटा दोडकाची बटाटा आणि दोडक्याची भाजी बनवलेली डाळ टाकून, सोपी शुद्ध मराठी झालेल्या आहे सगळ्या भा म्हणजे स्वय भाज्या करून झालेल्या आहेत मस्तपैकी. आणि औ गरम आहे. आणि आमटी पण बनवलेली आहे. आमटी कस त्याची बनवलेली आहे. आता गरम आहे एकदम. पांढरा पांढरा उटाणा आणि हरभऱ्याची असं थोडे थोडे मिक्स केले होते, त्याची बनवलेली आहे. तर झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता चपात्या करायच्या आहेत. चपात्या करून कणिक ती मळून ठेवलेलं आहे, फक्त चपात्या करायच्या आहेत छानपैकी. आजचं वातावरण आहे असं छान, असं असं कडक उन्हात असं ग्रीन ग्रीन छान वाटतं, हिरवं हिरवं आहे ना, मस्त. वाव, छान आहे. तुळस आहे, आपले झेंडू आहे, हे शोच आहे. इकडं <laughs> ते लावलेलं माहिती आहे का, त्याच्या बिया टाकलेल्या, हा कशाच्या, मिरचीच्या. आणि इतकं आले ना, खूप भरले सगळे. चला, गेले आमची आता भाजी आणायला. आणि असं आलेलं आता दारावरच मी पण भाजी घेतलेली आणि भाज्याच निवडत आहे. म्हटलं भाज्या निवडल्यानंतर इथं मस्तपैकी तेलाचा बॉक्स आणलाय, स्टार सोया, एवढं लागतं महिना. <laughs> मोठा बॉक्स आहे. आणि चाललेलं आहे माझं. अरे मस्तपैकी भाज्या निवडायचं, ताज्या ताज्या भाज्या. अरे रे, मी काळी दिसायला लागली. अशी बसते. ताज्या ताज्या भाज्या निवडायचं बघा छान. हे निवडली, पालक निवडले, मेथी, शापू आणि हे आपले हे बघू शकता कोथिंबीर ताजी ताजी आहे आणि शापू पण आहे मस्तपैकी. तर निवडून घ्यावं म्हटलं आणि मग चपात्या करा म्हटलं. शापू अशा घेतल्या भाज्या, पालेभाज्या घेतल्या, ताज्या ताज्या होत्या आणि घेतल्या. वेगळी दिसायला लागली मी. <laughs> सगळ्या बाहेर इकडं म्हणजे आसपास सगळं अंधाराने मीच. वा मस्त. चला आता घेते भाज्या निवडून छानपैकी आणि मग चपात्या करायच्या. मग झाली सगळी कामं मस्तपैकी. जेवायचं इकडं सगळं चलो, इसी बात पे धन्यवाद.